नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज वाघाई इथे कबड्डीचे खुले सामने आहे. मित्रांनो, कबड्डी बघायला जाऊया वाघाई येथे.
गारगोटीचा प्लेअर आसेगावच्या रिंगणामध्ये गडी मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वी झालेला आहे. अशा प्रकारे एक गडी आऊट आसेगावचा. आसेगावचा प्लेअर गारगोटीच्या रिंगणामध्ये डावीकडून उजवीकडून अशा प्रकारे तीन गडी आणलेला आहे. तीन गडी आऊट गारगोटीचे. गारगोटीचा प्लेअर आसेगावच्या रिंगणामध्ये अशा प्रकारे उडान मारलेला आहे, पण तरी पण यशस्वी झालेला नाही, पकडला गेला आहे. अशा फायनल झालं आहे समाप्त. विनर आहे आसेगाव. कॉंग्रॅच्युलेशन आसेगाव.